लका लय अवघड झालं, लय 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 काय सांगायचं पाहुणं. लका निघालो होतो सोयाबीनची पोती भरून बैलगाडीत, काय लका रस्ता खचला, वाटलं जातील बैल दमन, काय आयला सर्जा राजाने ऐकलंच नाही, आयला फटके दिले आणि लका इकडंच वळाली बैलगाडी. सगळं सोयाबीनचे पोते बी पडले आणि सगळं ढोंग सगळं सगळं कोसळलं. आयला आता अवघडच आहे बाबा. आता ही काय बैल बी लय जड पोते असते ते पाहुणं, एकाला उचलत नाही, ते दोघं दोघं आणून टाकावं लागते ते. आता अवघडच होऊन बसले. तर बघावं म्हणलं आता जर इथनं चालत जावं लागेल, दोन किलोमीटर आहे का ट्रॅक्टर आपलं तिकडं, तिथे ट्रॅक्टर आणावं लागेल, मग गाडी वाढावं लागेल. का लय अवघड झालं. तर बैल तर सोडू शकत ना, तर टायर तर नंतर आता लय अवघड, जाऊ द्या उचलून तर बरोबर. अरे बापरे, जडच्या जड पोतेत म्हणलं आता चला ठेवू बैलगाडी, बघत जर ताकद तर लावून बघ. हट सरजा राजा हट, अरे हट हट, अरे हो चल, अरे हो, अरे सरजा हट. नका बैल खूप मेहनत करायला पण बैलगाडी काय निघाना बाबा, लय अवघड झालं. जाऊ दे आता, जाऊ दे, ते ठेवावे बैल जरा आणि जाऊ ट्रॅक्टरच घेऊन येऊ आपलं जरा. लका तो खोरं दावं टाकावं ट्रॅक्टरमध्ये आणि निघावं ट्रॅक्टर घेऊन. लका लय अवघड. लका ही बैलांना मला वाटलं लका बैलांना ताकद लय लावून लका नाही अवघड झालं. तर जाऊ दे मस्तपैकी हे टॉयलेट ठेवून द्यावी इथंच म्हणलं, म्हणजे कसं जर नुसतं ट्रॅक्टरच घेऊन जाऊ म्हणलं. की सणाट जातो आता ट्रॅक्टर घेऊन दान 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 पटकनी. आणि लका दोरी बी घेतल्या म्हणलं आता वा काय असे रस्ते सगळे खचले ते, असे काय शेती करणं सोपं आहे होय? लका सगळं खचलेले रस्ते आणि हे न ते लय अवघड असते, सोपं आहे माय. आता जाऊ दमान दमान, ट्रॅक्टरचं टेन्शन आहे हो, कसं बी के चौथा पाचवा गिअर टाकून लागा कसा बी वाढायचं म्हणल्यावर कसं बी वाढतंय हो. लका हे बैलांचं जरा अवघडच असतंय. अरे अरे ट्रॅक्टर फसल, अरे दमान, अरे ओ हट. बघा ट्रॅक्टर कसं बघा कसं खड्डे बिड्डे काय काय असं रस्ता सगळा पाऊस गेल्यामुळे सगळं खचले ते ऊसाचे ट्रॅक्टर हे न ती. मला म्हणलीच होती नका बैलगाडी घेऊन जाऊ, मी कुठं ऐकते म्हणलं, लका आपली बैल लय खमकी आहेत म्हणलं, लका कसले बी असं तर कुठल्या बी वावरात वडायला काय टेन्शन नाही म्हणलं, लका लय दणकं बैल. आता काय लका मलाच माहीत नाही, लका मला वाटलं निघल दमन दमन आणलं का फसलंच की लका जाऊ द्या. आता काय झालं गेलं मजा झाली म्हणलं जा आता काय नशीब सोयाबीन काय खराब झालं नाही, फुटलं नाही, पोते नाही, काय नाही, मला तीच टेन्शन होते. आता पटशिरी बांधतो बैलगाडीला आणि वडतो बैलगाडी. लय परत आडतीला जायचं आहे, तिकडं आडतीला जाऊन पोते टाकायचे, ते लय काम आहेत का मागं, ही नेमकं हे असं फसलं का. तर पटपट बांधून घेऊ. बैल बिले मगापासून दमली ते, म्हणलं पाणी बिणी पाजवायचं अजून त्यांना का लय काम आहे ते. पटकन ट्रॅक्टरला ही बैल पहिलं बैलगाडी फसलेली काढावी, नंतर बैल झोपलेली साईडला काढावी, त्यांना पाणी बिणी पाजवावं आणि नंतर ही आपली सोयाबीनची पोती बी आणि हे लका लय जडच्या जड अवघड असते बाबा, शेती काय सोप्पं आहे होय. लका आता चला जोराजोरात ओढून बघू. चल सरजा राजा मस्त जोर दे रे भावा, आता निघलीच पाहिजे बघ गाडी. आता ट्रॅक्टर आणले बाबा घरचं ट्रॅक्टर, काय सांगायचं बाबा, चल हट. चला पाहुणं आता बघतो ओढून. लका लयच चांगल्या खड्ड्यात फसलाय चाक, नाही मला वाटलं इकडनं दमन जाईन, का सरीत घसरली, घसरून पडली लका गाडीन, काय सगळं अवघड सोंगच आहे. चला आता मस्त बांधून बिंधून घेतलंय, तर पटकन वडू, म्हणजे कसं टेन्शनच नाही. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओत.